महानगरपालिका निवडणुकांना आता अगदी पंधरा दिवसांपेक्षाही कमी अवधी राहिलाय आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक या सगळ्यामध्ये प्रचंड चर्चेतली आणि अत्यंत चुरशीची लढत दिसतीये. आता ह्या मुंबईमध्ये आपल्याला सर्वांना माहितीये की मुख्य लढत जी आहे ती ठाकरे बंधू विरुद्ध महायुती अशीच प्रामुख्याने पाहायला मिळते आणि त्यामुळे महायुती आणि ठाकरे बंधूंची एकंदर रणनीती काय असणार किंवा कशा पद्धतीने ती आखली जाणार आहे याकडे सर्वांचंच लक्ष आहे. बघा, ठाकरे बंधूंची यंदाची रणनीती जर आपण पाहिली तर अगदी सावध अशी भूमिका या सगळ्यामध्ये दिसते. उमेदवार जाहीर करण्यापासून, जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगण्यापासून सगळ्याच बाबतीमध्ये अत्यंत विचारपूर्वक आणि सावध संयमी अशी भूमिका ही ठाकरेंनी आपली ठेवल्याची असं पाहायला मिळतं. आता या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरेंची प्रामुख्याने आणखीन एक जी रणनीती आहे किंवा राज ठाकरे यांची प्रामुख्याने आणखीन एक विचार आहे तो असा आहे की या निवडणुकीमध्ये तरुण चेहऱ्यांना, तरुण उमेदवारांना जास्त संधी द्यायची आणि तरुण नेतृत्वाला यामध्ये जास्त उभारी द्यायची. आणि याच दृष्टिकोनातून जरी या युतीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं नाव हे प्रामुख्याने लावलं जात असलं किंवा त्यांच्या संदर्भातल्या चर्चा अधिक असल्या तरीसुद्धा उद्धव आणि राज ठाकरे यांच्याकडून या निवडणुकीची धुरा ही आपल्या पुत्रांकडे म्हणजे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याकडे विशेषत्वाने दिली जाते अशा पद्धतीचं चित्र आता मुंबईमध्ये दिसतंय. आता मी असं का म्हणतीये तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची जी मनसे यांचे जे काही उमेदवार आता निश्चित झालेले आहेत त्या उमेदवारांची एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि पहिली एकत्रित बैठक ही आज होणार आहे. ती शिवसेना भवनामध्ये होणार आहे आणि ती होणार आहे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये. अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे आपापल्या पद्धतीने काही आदेश, सूचना आणि पुढच्या रणनीतीबद्दलच्या ज्या काही मार्गदर्शन आहेत ते आता आपल्या सगळ्या उमेदवारांना एकत्रितरित्या करणार आहेत आणि त्यामुळे शिवसेना भवनातली आजची ही जी बैठक आहे ही अत्यंत महत्त्वाची ठरते. ही अनेक गोष्टी दर्शवते, अनेक गोष्टी सांगते आणि ही बैठक ही कोणकोणत्या दृष्टीने महत्त्वाची आहे, या बैठकीमध्ये काय होणार आहे आणि यापुढची साधारणतः ठाकरे बंधूंची रणनीती काय असणार आहे याच सगळ्या संदर्भामध्ये आता आपण थोडं सविस्तरपणे बोलणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करते आणि अपडेट्स द्यायला सुरुवात करते. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. बघा, ठाकरेंची अधिकृतपणे युती होईपर्यंत आपण सगळेजण वाट पाहत होतो की कधी एकदा याची घोषणा होते, पण चोवीस डिसेंबर रोजी अधिकृतपणे या ऐतिहासिक युतीची घोषणा झाली आणि त्यानंतर फार वेगाने घडामोडी घडू लागल्या. पण जागा वाटप, उमेदवार या सगळ्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा आणि सावध असा सस्पेन्स हा कायमच ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळालं. आता उमेदवार हे जवळपास सगळ्यांचे सगळे आपल्याला कळलेले आहेत. आज हे उमेदवार अंतिम होतील, म्हणजे ज्यांना अर्ज मागे घ्यायचे ते घेतील आणि त्यानंतर लगेचच याची जी अधिकृत उमेदवारांची एक फायनल यादी आहे ती सुद्धा आपल्यासमोर येईल आणि त्यातून चित्र स्पष्ट होईल.
आता बघा, या अधिकृत घोषणेनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठी अर्थातच प्रचंड वाढल्याचं पाहायला मिळतं. कालच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे शिवतीर्थावर गेले होते आणि शिवतीर्थावर एक महत्त्वाची बैठक ही आगामी रणनीतीबद्दल झालेली आपण पाहिली. त्या संदर्भातली चर्चा ही शिवतीर्थावर काल झाली आणि त्यानंतर आज आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे हे दुपारी दोन वाजता शिवसेना भवनामध्ये आपल्या एकत्रित उमेदवारांची एक महत्त्वाची बैठक घेणार आहेत. या बैठकीसाठी अमित ठाकरे हे शिवसेना भवनामध्ये दाखल होतील, आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित होतील आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना पुढच्या रणनीतीबद्दलचं मार्गदर्शन करण्यात येईल. खरं तर अगदी कालपर्यंत उद्धव ठाकरे हे या बैठकीचं नेतृत्व करतील अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या, पण आता या एकंदरच रणनीतीची किंवा या निवडणुकीची धुरा ही नव्या पिढीकडे सोपवण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय. अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे ही एकत्रितपणे पहिल्या उमेदवारांची ही जी काही बैठक आहे ती घेताना दिसत आहेत आणि घेणार आहेत. त्यामुळे याला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. नवीन चेहऱ्यांना संधी देणं, नवीन चेहऱ्यांच्या नेतृत्वाला उभारी देणं किंवा त्यांना त्यांच्या ज्या काही संकल्पना आहेत, ज्या काही एकंदरच जे विजन आहे त्याला लक्षात घेऊन त्या दृष्टीने पुढची रणनीती करणं, असा कल हा ठाकरे बंधूंकडून आता पाहायला मिळतो आहे. आता दुपारी दोन वाजता ही जी काही बैठक होणार आहे अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेंची, ती बैठक महत्त्वाची आहेच आणि त्या बैठकीतनं काय अपडेट्स येतील याही आपण सांगणारच आहोत. पण त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे चार जानेवारीला म्हणजे परवा राज ठाकरे सुद्धा शिवसेना भवनामध्ये येणार आहेत. ठाकरे बंधूंचा जो वचननामा आहे या निवडणुकीसाठीचा, तो वचननामा हा चार जानेवारीला अधिकृतपणे सर्वांसमोर येईल, जाहीरपणे त्याचं वाचन होईल. आपण मुंबईकरांना काय देणार आहोत किंवा काय आपण मुंबईकरांचं भविष्य करणार आहोत, काय स्वप्न पाहतोय आपण आणि काय दृष्टीने आपण काम करू, या संदर्भात या वचननाम्यामध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे असतील आणि ते सांगण्यात येतील. तेव्हा राज ठाकरे हे शिवसेना भवनामध्ये येतील असं स्वतः उद्धव ठाकरेंचे नेते संजय राऊत यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलं. आता चार जानेवारीला ठाकरे बंधूंचा हा वचननामा आल्यानंतर पुढची रणनीती काय असेल, तर पाच जानेवारीपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त सभा या मुंबईभर चालू होतील आणि त्यानंतर खरी प्रचाराची जी काही रणधुमाळी आहे ती पाहायला मिळणार आहे. बघा, राज ठाकरे यांची जी एक स्टाईल आहे भाषणाची ती प्रचंड प्रसिद्ध आहे आणि उद्धव ठाकरेंचा संयम, त्यांचा प्रामाणिकपणा आणि त्यांची बोलण्याची एक वेगळी स्टाईल, या दोन्ही नेत्यांनी जेव्हा एकत्र सभा घ्यायला ते सुरुवात करतील, जेव्हा त्यांच्या संयुक्त सभा व्हायला लागतील, तेव्हा मुंबईमध्ये खरा काय फीवर आहे किंवा खरं काय पॅटर्न दिसतोय, काय प्रतिसाद येतोय हे पाहणं निश्चितच महत्त्वाचं असणार आहे. आता बघा, ज्या ज्या भागांमध्ये आपली जास्त ताकद आहे त्या त्या भागांमध्ये ते ते पक्ष हे आपल्या सभांना सुरुवात करणार आहेत. अगदी आजपासून उद्यापासून महायुतीच्या सुद्धा सभा सुरू होत आहेत. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस प्रामुख्याने आपापल्या महत्त्वाच्या आणि स्ट्रॉंग असलेल्या भागांमध्ये सभांना सुरुवात करतायत.
तर पाच जानेवारीपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे आपल्या संयुक्त सभांना सुरुवात करतील, आपल्या उमेदवारांना बळ देतील, त्या त्या प्रभागातल्या मतदारांपर्यंत पोहोचतील, वचननामा जो आहे आपला त्यातले मुद्दे मांडले जातील आणि त्यानंतर मुंबईतल्या माणसांचं, मुंबईकरांचं मत हे कुणाच्या बाजूने आहे किंवा कोणाकडे कल दिसतोय हे सगळं चित्र या प्रचार सभांमधून, या सगळ्या एकंदरच बैठकांमधून आणि या राजकीय वातावरणातून एक अंदाज आपण घेऊ शकणार आहोत. त्यामुळे आत्ता हे जे सुरू झालंय म्हणजे आजची उमेदवारांची बैठक, त्यानंतर परवा राज ठाकरे शिवसेना भवनामध्ये येऊन या वचननाम्याचं जे जाहीरपणे वाचन होणार आहे किंवा जो जाहीरपणे आपल्याला समजणार आहे तो ठाकरे बंधूंचा वचननामा आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या या सगळ्या सभा, हे सगळं आता इंटरेस्टिंग होत चाललेलं आहे. अवघ्या बारा ते तेरा दिवसांचा अवधी आहे आणि प्रचंड गोष्टी व्हायच्या बाकी आहेत. आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बंडखोर उमेदवारांना जास्तीत जास्त त्यांची संख्या कमी करणं, त्यांची अपक्ष उमेदवारी मागे घ्यायला लावणं आणि विविध प्रभागांमध्ये आपली ताकद जी आहे ती अधिकाधिक चांगली कशी होईल, अधिकाधिक वाढेल कशी यासाठीचा प्रयत्न करणं आणि त्यासाठी बंडखोरी रोखणं, नाराजी रोखणं हे अत्यंत महत्त्वाचं. तर आजचा टास्क हा तीन वाजेपर्यंत हा सगळ्याच पक्षांसाठी आपल्या बंडखोर उमेदवारांना त्यांची उमेदवारी मागे घ्यायला लावणं हाच असणार आहे. पण त्यानंतर एकंदरच खऱ्या अर्थाने प्रचाराला आणि त्याच्या रणनीतीला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे काय काय घडेल आता हे पाहणं महत्त्वाचं आहे. मॅजिक फिगर मुंबईची ही एकशे चौदा आहे, संपूर्ण जागांचा आकडा हा दोनशे सत्तावीस आहे आणि या एकशे चौदाहून जास्त जागा जिंकणं आणि मुंबईवर आपली सत्ता काबीज करणं याकडे आता पूर्णपणे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं लक्ष असणार आहे. मराठी मतं ही बऱ्यापैकी त्यांच्या बाजूने येतील असा त्यांना विश्वास आहे, पण अमराठी मतांचे इक्वेशन सुद्धा इथे साधायला लागणार आहे, कारण ती सुद्धा मुंबईत महत्त्वाची मतं आहेत. त्यामुळे ती कशा पद्धतीने आपल्याकडे घेण्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यशस्वी होत आहेत, त्यासाठी काय रणनीती आखली जाते आणि प्रचाराची लाईन काय असते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जे बोर्ड आपण पाहिले, जे बॅनर्स आपण पाहिले ठाकरे बंधूंच्या युतीच्या पूर्वीसुद्धा आणि आत्तासुद्धा, ते मराठी माणूस आणि मराठी माणसाची मुंबई या दृष्टीने अधिक त्यावर जोर दिसताना दिसतायत. ही अस्तित्वाची लढाई आहे, ही मराठी माणसाची अखेरची अस्तित्वाची शेवटची लढाई आहे, रात्र वैऱ्याची आहे, अशा पद्धतीने एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न हा बॅनर्समधून झालाय. पण तितकं पुरेसं नाहीये. अर्थातच या प्रचार सभांमधून जास्तीत जास्त मुंबईकरांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं, त्यांना आपलं म्हणणं सांगणं आणि आपली पुढचं आपलं पुढचं विजन सांगणं हे महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा सहभाग फार मोठा असेल, पण जी सुरुवात करण्यात आली आहे ती नव्या पिढीकडून करण्यात आली आहे. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्याकडे आपल्या उमेदवारांना मार्गदर्शन करण्याची पहिली जबाबदारी आज सोपवण्यात आली आहे आणि त्यामुळे आजची होणारी बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे.
या बैठकीत शिवसेना भवनातल्या या बैठकीमध्ये काय काय मुद्दे येत आहेत, काय घडतंय, काय सांगितलं जातंय या दोन्हीही युवा तरुण नेत्यांकडून आपल्या उमेदवारांना, हे सगळं आम्ही आम्हाला जसं समजेल तसे तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचवणार आहोत. पण ठाकरे बंधूंची एकंदर रणनीती, नव्या चेहऱ्याकडे दिली जाणारी ही मोठी आणि नवी संधी आणि पुढच्या प्रचार सभांच्या दृष्टीने तुमची मतं, तुमच्या भावना, तुमचे अंदाज आणि तुमच्या अपेक्षा नेमक्या काय आहेत, मुंबईकर जर तुम्ही असाल तर आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये या संदर्भात सांगा. आणि खरोखरच या युतीचा इम्पॅक्ट हा कसा मुंबईमध्ये होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं, तेही आम्हाला कॉमेंट करून सांगायला विसरू नका. तुर्तास मी इथेच थांबते. नव्या अपडेट्ससह पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद.